प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. सागर दारूच्या बॉटलचं झाकण त्याच्या दाताने उघडण्यासाठी जातो, मात्र ते झाकण त्याच्या दाताला लागून जखम होते आणि रक्त येऊ लागते. त्यामुळे सागर खूप घाबरतो. तो म्हणतो आता डेंटिस्टकडे जावं लागेल आणि त्यानंतर त्याच्या लक्षात येतं की लेक्चर गोखलेसुद्धा डेंटिस्टच आहे. मात्र तो म्हणतो की मी तिच्याकडे अजिबात जाणार नाही आणि त्यानंतर तो त्याच्या एका मित्राला डॉक्टर साहूंना कॉल करतो. डॉक्टर साहू त्याला सांगतात की तू माझ्या क्लिनिकमध्ये जा, पण मी आउट ऑफ स्टेशन आहे, मी तिथे एखादा दुसरा डॉक्टर अरेंज करतो, काळजी करू नको. आणि मग सागर लगेच त्यांच्या क्लिनिकमध्ये जाण्यासाठी निघतो. त्यानंतर ते डॉक्टर त्यांच्या रिसेप्शनिस्टला कॉल करून सांगतात की आपले पेशंट आहेत सागर कोळी, त्यांचा दात अचानक दुखायला लागला आहे, ते आता क्लिनिकमध्ये येतील, तू त्यांच्यासाठी एक दुसरा डॉक्टर अरेंज कर. आणि त्यावरती मुलगी म्हणते ठीक आहे डॉक्टर, माझ्या ओळखीच्या एक डॉक्टर आहेत, मी त्यांना कॉल करून बघते. आणि मग त्यानंतर ती मुक्तालाच कॉल करते. ती मुक्ताला सांगते की आमच्या क्लिनिकमध्ये एक इमर्जन्सी आहे, तुम्ही प्लीज येऊ शकता का? आणि त्यावर मुक्तासुद्धा हो म्हणते. त्यानंतर इंद्रा तिला विचारते की काय गं सुनबाई, काय झालं? तर बापू म्हणतात इंद्रा तुला काही करायचे असेल काही महत्त्वाचं काम. मात्र मुक्ता म्हणते काही हरकत नाही. आणि ती या दोघांना सांगते की हॉस्पिटलमध्ये एक इमर्जन्सी आली आहे, मला ताबडतोब जावं लागेल. आणि त्यावर इंद्रा म्हणते हो बाई तू जा लवकर. आणि मग मुक्ता लगेच हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी निघते. दुसरीकडे सागर हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. ती रिसेप्शनिस्ट त्याला सांगते की डॉक्टर थोड्या वेळामध्ये येतील, तुम्ही प्लीज आतमध्ये जाऊन बसा. आणि सागर आतमध्ये गेल्यावर मुक्ता त्या ठिकाणी येते. तर ती रिसेप्शनिस्ट तिला सांगते की मी सगळी तयारी करून ठेवली आहे आणि पेशंटही आतमध्येच आहे. आणि मग मुक्ता आतमध्ये जाते आणि तिथे सागरला बघून तर तिला धक्काच बसतो. तर मुक्ताला समोर बघून सागर खूप वैतागतो. तो म्हणत असतो की तुमच्याकडून ट्रीटमेंट मला करून घ्यायची नव्हती म्हणून मी इथे आलो, पण तुम्हीसुद्धा इथेच आलात का? माझ्या नशिबात तुम्हीच आहात, मी जिथे जाईल तिथे तुम्हीच असता. आणि त्यामुळे मुक्ता वैतागून म्हणते की हे काय चाललंय तुमचं आणि तुमच्या दाताला दुखापत कशी झाली? मात्र सागर म्हणतो की मला तुमच्याकडून ट्रीटमेंट करून घ्यायची नाही आणि तो लगेच तेथून जाण्यासाठी निघतो. तर मुक्ता म्हणते ठीक आहे जा तुम्ही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की इतक्या रात्री तुम्हाला दुसरा कोणताही डॉक्टर भेटणार नाही, रात्रभर तुम्हाला हा त्रास सहन करावा लागेल. आणि ते ऐकून सागर घाबरतो आणि मुक्ताला म्हणतो ठीक आहे करा काय तुम्हाला ट्रीटमेंट करायची आहे ती. आणि मग त्यानंतर मुक्ता त्याची ट्रीटमेंट करायला सुरुवात करते. मात्र सागर सतत मध्ये काही ना काही बोलत असतो, त्यामुळे मुक्ता खूप वैतागते. त्यानंतर ती सागरला विचारते की तुम्हाला ही दुखापत नक्की कशी झाली, काय करत होता तुम्ही आणि दारू पिऊन तर तुम्ही इथे आला नाही ना? आणि त्यावर सागर म्हणतो की तुम्हाला काय करायचं आहे, जेवढं काम करताय तेच करा ना. मात्र मुक्ता म्हणते की ठीक आहे, पण प्लीज आधी मला सांगा तुम्ही दारू पिली नाही आहे ना?
आणि त्यावर सागर म्हणतो नाही. त्यावर मुक्ता म्हणते ठीक आहे. आणि मग त्यानंतर ती सागरची जखम बघते. दात अर्धा तुटलेला असतो, खूप मोठा कट गेलेला असतो. त्यामुळे ती सागरला सांगते की आपल्याला सर्जरी करावी लागेल. मात्र ते ऐकून सागर हसू लागतो. तर मुक्ता म्हणते की मी गंमत करत नाहीये, सिरियसली सांगते. त्यामुळे सागर खूप घाबरतो. त्यानंतर मुक्ता इंजेक्शन घेऊन त्याच्या जवळ येते. तर सागर घाबरतच म्हणतो की प्लीज हे नको, याने खूप त्रास होतो. मात्र मुक्ता त्याला समजावते, धीर देते की थोडा त्रास होईल, मात्र त्यानंतर तुमचा दात दुखायचा बंद होईल, तुम्ही प्लीज हे इंजेक्शन घ्या. आणि त्यानंतर सागर घाबरतच ते इंजेक्शन घेतो. त्याला खूप त्रास होत असतो. त्याने मुक्ताचा हात घट्ट पकडलेला असतो. तर मुक्ता त्याच्याशी बोलत असते, त्याला समजावत, धीर देत शांत करण्याचा प्रयत्न करत असते. आणि मग त्यानंतर सागरला हळूहळू ग्लानी येते. त्याला दात दुखत आहे हे सुद्धा कळत नाही आणि मग मुक्ता त्याची सर्जरी करते. मात्र त्यानंतर सागर ग्लानीत बडबडत असतो. त्यामुळे मुक्ता त्याच्या जवळ जात त्याला काय झालं आहे ते विचारते. मात्र सागर म्हणत असतो की मला सोडून जाऊ नको. त्यामुळे मुक्ता सागर नक्की काय म्हणतोय ते शांतपणे ऐकण्याचा प्रयत्न करते. तर सागर म्हणत असतो की हर्षवर्धनने मला पार्टीत सांगितलंय की सई माझी मुलगी नाहीये, पण तू माझा मुलगा आहे, निदान तू तरी मला सोडून जाऊ नको. आणि सागरचं हे बोलणं ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. ती मनाशी म्हणते, म्हणजे त्या हर्षवर्धनने सागरला पार्टीत सांगितलंय की सई त्यांची मुलगी नाहीये आणि यांनी त्यावर विश्वासही ठेवलाय. गेले आठवडाभर हेच यांच्या डोक्यात सुरू होतं वाटतं. आणि मग त्यानंतर तिला सागरबद्दल खूप वाईट वाटतं. गेल्या आठवड्यापासून सागर सईसोबत जे काही वागत होता ते सगळं तिच्या डोळ्यांसमोरून जाताना तिला समजतं की कदाचित याच गैरसमजामुळे सागर गेल्या आठवडाभर असा वागत असावा. आणि मग त्यानंतर मुक्ता सागरला घरी घेऊन येते. सागर शांतपणे झोपलेला असतो. तर मुक्ता तिची बॅग भरून ठेवत असते आणि त्यानंतर ती सागरकडे बघत म्हणते की मला आयुष्यात कधीच असं वाटलं नव्हतं की हा कडू कोळी इतका गोड दिसेल. आणि मग त्यानंतर ती सागरजवळ जाऊन बसते. ती सागरकडे बघत मनाशी म्हणत असते की एरवी हा तडतडणाऱ्या फोडणीसारखा असतो, पण आता कसा शांत लहान बाळासारखा दिसत आहे, एकदम निरागस. आणि मग त्यानंतर तिला पुन्हा सागर हॉस्पिटलमध्ये जे काही बडबडत होता ते आठवतं. ती मनाशी म्हणत असते की ग्लानीत असताना माणूस मनातलं बोलतो, म्हणजे सागर मगाशी जे काही बोलला ते त्याच्या नक्कीच मनात असणार. गेल्या आठवडाभर त्याने हे सगळं मनात साठवून ठेवलं आहे. जर एकदा मला सांगितलं असतं तर मी त्याची मदतच केली असती ना. पण बरोबर आहे, तो मला का सांगेल मी त्याची कोण आहे. त्याने तर स्वतःच्या आईवडिलांनासुद्धा सांगितलं नाही, एकटा सगळं सहन करत राहिला. आणि मग तिला सागरबद्दल वाईट वाटतं आणि मग ती स्वामींकडे प्रार्थना करत म्हणते की मला खात्री आहे सई ही सागरचीच मुलगी आहे.
आणि मग ती या सगळ्याच्या मुळाशी जाण्याचं ठरवते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सागरला जेव्हा जाग येते तेव्हा त्याचा दात खूप दुखत असतो. त्याचवेळी मुक्ता त्या ठिकाणी येते. सागरची अवस्था बघून ती घाबरून मनाशी म्हणते की हा त्रासातच उठला आहे आणि याला त्रास होत आहे म्हटल्यावर आता हा सगळ्यांनाच त्रास देणार. आणि मग ती सागरची गंमत करत त्याला विचारते की कसं वाटतंय पेशंट, आणि त्यावर सागर म्हणतो की माझं खूप डोकं दुखत आहे, मी उगाच तुमच्याकडून उपचार घेतले असं मला वाटतंय. त्यावर मुक्ता म्हणते की तुम्ही आधी काहीतरी खाऊन घ्या, कारण रात्रभर तुम्ही उपाशी आहात, तुमच्या पोटात काहीतरी गेल्यावर तुम्हाला बरं वाटेल आणि मग तुम्हाला मी दातदुखीची गोळीसुद्धा देईल. मात्र सागर वैतागूनच बाहेर जातो. त्याची अवस्था बघून इंद्रा आणि बापू खूप घाबरतात. त्याचवेळी लकी बुंदीचे लाडू घेऊन त्या ठिकाणी येतो. तो सागरला विचारत असतो की दादूस तुला सुद्धा लाडू खायचे आहेत का? त्यामुळे सागर त्याच्यावर अजून चिडतो आणि तो लकीला बर्फ आणायला सांगतो आणि बर्फाने त्याचा गाल शेकवतो. त्यानंतर मिहिका आणि मिहिरची भेट होते. मुक्ता आणि सागरला एकत्र कसं आणायचं याच गोष्टीचा ते दोघेजण विचार करत असतात. आणि मग त्यानंतर मिहीर मिहिकाला सांगतो की आपण तुमच्या सोसायटीमध्ये कॅरम टुर्नामेंट अरेंज करू, कारण सागर दादूस नॅशनल लेवल कॅरम खेळतो. तर मिहिका सांगते आणि आमची मुक्ताताई स्टेट लेवल चॅम्पियन आहे. आणि मग ते दोघेही या कॅरम टुर्नामेंटसाठी पुरूकडे परमिशन मागण्यासाठी जातात. तर दुसरीकडे स्वाती इंद्राला कॉल करते. ती इंद्राला सांगते की मी आणि बेबी व्यवस्थितपणे दुबईमध्ये पोहोचलो, त्यामुळे इंद्रा खुश होते आणि मग ती स्वातीसोबत बोलत तिच्या रूममध्ये जाते. त्यानंतर सागर बाहेर येतो. सई आणि सागर या दोघांनाही कॉर्नफ्लेक्स खायचे असतात. मुक्ता सईसाठी घेऊन येते तर नीता सागरसाठी. पण त्या दोघीही यांच्यासाठी गरम दूध घेऊन येतात. पण ते दोघे सांगतात की आम्हाला गरम दूध नाही तर थंड दूध हवं आहे आणि ते साखरही घेत नाही. आणि त्या दोघांमधील साम्य बघून मुक्ता मात्र खुश होते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ता सागर आणि सईची DNA टेस्ट करते आणि मग त्यानंतर डिरेक्टली सागरला रिपोर्ट दाखवत म्हणते की सई तुमचीच मुलगी आहे, जिंकलात तुम्ही. आणि ते ऐकून सागर खूप खुश होतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.